आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही.
अखंड महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यामध्ये मिणचे या नगरीमध्ये अश्वारूढ मूर्तीची प्रतिष्ठापना झालेली आहे. काल 24 तारखेला गावातील सर्वांच्या उपस्थितीमध्ये भव्य मिरवणुकीने या मूर्तीची प्रतिष्ठापना झालेली आहे. उद्या दुपारी 4 वाजता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मिणचे नगरीमध्ये एक इतिहासामध्ये कोरता येईल अशा पद्धतीचा क्षण जो लोकार्पण सोहळा होतोय, त्या सोहळ्यासाठी आपल्या राज्याचे नामदार छत्रपती शिवेंद्रराजे भोसले साहेब महाराज व कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आंबेडकर साहेब यांच्या शुभ हस्ते हा लोकार्पण सोहळा होतोय. या सोहळ्याचे अध्यक्षस्थान वारणा उद्योग समूहाचे नेते आणि सर्वांचे मार्गदर्शक आमदार विनयरावजी कोरे यांच्या अध्यक्षतेखाली होतोय. हिंदवी स्वराज्य स्तंभाचे उद्घाटक आपल्या विभागाचे खासदार धैर्यशीलदादा माने यांच्या हस्ते होतोय. या कार्यक्रमास आदरणीय सर्वच आमदार, कोल्हापूर जिल्ह्याचे प्रमुख उपस्थित मंडळी राहून या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत. तर सर्वांची उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही विनंती. नमस्ते.
मिणचेगावचे सुपुत्र आणि कोल्हापूर जिल्हा परिषदेचे अर्थ व शिक्षण खात्याचे माजी सभापती आदरणीय प्रवीणराव यादव यांच्या संकल्पनेतून साकारलेले शिवतीर्थ, मला वाटतंय की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हे एकमेव असं शिवतीर्थ आहे की जे शिवसागर या भव्य जलाशयामध्ये पाण्याच्या मध्यभागी स्थापन झालेलं आहे आणि त्याचा जो कार्यक्रम सोहळा जो आहे तो 3 दिवस चालणार आहे, 24, 25 आणि 26. 24 तारखेला भव्य मिरवणूक सोहळा झालेला आहे आणि 26 ऑक्टोबर 2025 या दिवशी लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. आणि हा संपूर्ण सोहळा पार पडत असताना हे संपूर्ण ह्या परिसराचं जे आज कायापालट जर आपल्याला दिसतो, हे शिवतीर्थ अक्षरशः स्वर्गासारखं जे तुम्हाला दिसतं, याचे संकल्पक जे आहेत ते आदरणीय प्रवीणराव यादव आहेत.
नमस्ते.
मिणचे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी जलाशयाच्या मध्यभागी असणारं राजा शिवछत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना आणि लोकार्पण सोहळा उद्या 26 ऑक्टोबर रोजी दुपारी 4 वाजता मोठ्या दिमाखामध्ये, उत्साहामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. तरी परिसरातील आणि भागातील सर्व नागरिक बंधू भगिनींनी, शिवभक्तांनी या ठिकाणी उपस्थित राहावे ही नम्र विनंती.